तर हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कुठं चालले काय चालले तुम्हाला दिसतच आहे पुढे. तर मी अचानकच बाहेर निघाले होते घराच्या आणि त्यानंतर मग म्हणलं चला वाटेनच शूट घ्यावं, घरी काही शूट घेतलं नाही मी काहीच निघताना. तर मग मी आले होते थोडंसं मार्केटला, कारण मिस्टरांना पण पुण्याला जायचं होतं, आजच जायचं होतं त्यांना. तर आजचा वार शुक्रवार आहे, तर त्यामुळं मग मी आले होते इकडं. तर बघू शकता खूप छान मस्त राख्याची गाडी लागली होती इकडं, छान छान राख्या आल्या होत्या मार्केटला विकायला. तर मी सुद्धा इथं बघत होते, बऱ्याच बायका पण होत्या माझ्या शेजारी उभ्या. आणि मग दोन तीन ठिकाणी बघितल्या, तिथं काही मला पसंत पडल्या नाही, त्यामुळं मग मी इथं आलेले आहे ह्या गा राख्या घेण्यासाठी. तर बघू शकता इकडं मी माझ्या हातात दिसत आहेत तुम्हाला राख्या. तर मी एक डझन राख्या घेतल्या होत्या. तर त्यानंतर मग मी इकडं समोर लगेचच मग बाजार भरलेला होता आणि बाजारातून म्हणलं चला थोडेसे बटाटे, टोमॅटो, कांदे घेऊन यावेत म्हणून मग मी इथं काही थोडासा बाजार पण घेतला. आणि त्यानंतर मग मी लगेचच घरी आले. आज शुक्रवार होता, तर मग मला शुक्रवारची पूजा पण करायची होती, त्याच्यामुळं मग मी इथं घरी आलेली आहे. तर बघू शकता माझ्या हातात लक्ष्मी मातेचा फोटो आहे. तर मी हे गेल्या वेळेस पण मी केले होते शुक्रवार, तर त्यानंतर मग मी उद्यापन पण केलेलं आहे आणि पुन्हा मग माझी इच्छा झाली करायची, त्यामुळे मग मी आजसुद्धा सुरू केलेले आहेत. आज वरद लक्ष्मी व्रत आहे, तर आजपासून सुरू करतेत लक्ष्मीचं व्रत, तर त्यामुळे मग मी सुद्धा आजपासून सुरू केलेलं आहे. तर ह्यावेळेस गेल्या वेळेस मी एकवीस केले होते, आता ह्यावेळेस अकराच करणार आहे. तर चला मग मी इथं पूजेची मांडणी करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं अष्टदल कमल का काढून घेत आहे मी. तर असं अष्टदल कमल काढून घेतल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही असं दिसतं ते. आणि त्यानंतर मग त्या त्याच्यावर एक हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर अष्टदमल कमलाची पूजा करून घेतल्याच्या नंतर एक असा तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आणि सुपारी नाणं पण टाकून घ्यायचं एक रुपयाचं. तर मी इथं टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे. आणि मग म मी मंडीत गेले पण माझ्या लक्षातच नाही ह्याचे खाऊचे पानं आणायचे. तर मग म्हणलं चला आंब्याचे पानं आणले होते मी गच्चीवरून. तर आमच्या इथं झाड आहे मोठं आंब्याचं, तर मग मी त्याचे पानं पण आणले तोडून. आणि त्यानंतर बघू शकता छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये एक एक रुपयाचं नाणं, सोन्याचा दागिना आणि सुपारी पण ठेवून घेतलेली आहे. आणि त्याची पण पूजा मी करून घेतली आणि फुल वा वाहून घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर मग इथं अजून परत छोटीशी रास टाकलेली आहे तांदळाची. त्यानंतर मग त्याच्यावर मी गणपती आणि छोटीशी माझ्याकडे लक्ष्मी पण आहे, ती पण मी ठेवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडं माझी पूजा चालू होती. आणि खारी, खोबरं, हळकून, सुपारी हे पण मी ठेवत असते दरवेळेस पूजेला आणि त्याची पण पूजा करून घेतली. इकडे गणपतीची, लक्ष्मीची पण पूजा करून घेत होते. त्यानंतर मग ह्यांना पण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि इथं दोन समया पण मी ठेवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मग माझ्याकडे मी सकाळीच लाल फुले दोन आली होती झाडाला, तर ती पण तोडून ठेवली. म्हणले चला संध्याकाळच्या पूजेला होती तर म्हणून मग त्यानंतर मी दोन फुलं होते तर ते वाहून घेतले आणि इकडे दोन समया पण आपल्या लावून घेतलेले आहेत. बघू शकता समयाची पण मी पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर मग आपली पूजा वगैरे सगळं झालेलं आहे करून आता. तर आता इथं मग रांगोळी राहिली होती माझी काढायची, तर रांगोळी पण मी इकडं काढून घेत आहे. तर महालक्ष्मीला पिवळं पिवळं वस्त्र हे शुभ मानलं जातं, म्हणून मग म्हणलं चला तर पिवळी पिवळी आणि लाल आपण रांगोळी काढूया. दारामध्ये पण मी काढलेली आहे तर पावलं, तर तुम्हाला नंतर दाखवेलच. तर त्यानंतर बघू शकता मी इथे छोटे छोटे पावलं काढून घेतलेले आहेत महालक्ष्मीचे आणि दोन्ही साईडला दोन स्वस्तिक पण मी काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी दरवेळेस पूजा करते आणि ह्यावेळेस पण म्हणलं चला पूजा पण आता आपण करून घेऊ. बघू शकता तुम्ही धूप दीप सुगंध असा छान दरवळत होता. आणि इकडं मग मी दोन तीन पंत्या पण घेतल्या होत्या, कारण आपल्या देवघरामध्ये सुद्धा मी दिवा लावून घेतलेला होता आणि इकडे पण पंत्या लावून घेतल्या. तर मग इकडं बघू शकता मी बाहेर आले होते, तर तुळशीला पण दिवा लावून घेतला. आणि त्यानंतर मग चला म्हणलं आता पोथी पण राहिली होती म्हणजे वाचायची, तुळशीला दिवा लावून घेतला. आणि त्यानंतर मग मी बाहेर आले होते. इकडे दोन्ही साईडला दोन दिवे ठेवाय ठेवण्यासाठी आले होते बाहेर, बघू शकता तुम्ही. तर आज हळदीचं लेपन, दारामध्ये रांगोळी, कारण आज लक्ष्मी यायची होती ना आपल्या घरी, त्यामुळे मग मी असं पावलं काढलेले आहेत लक्ष्मीची दोन्ही साईडला आणि मे मेन सेंटरमध्ये स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर मी दरवेळेस असंच करत असते, ह्यावेळेस पण असंच केलेलं आहे, रांगोळी वगैरे काढून घेतलेली, कारण माता लक्ष्मी यायची म्हटलं की मग आपण अशी रांगोळी हे काढत असतो, तर खूप छान वाटत होतं. आणि बघू शकता इकडं मा दोन्ही पण म्हणजे लक्ष्मीची मी पूजा करून घेतलेली आहे. इकडं पोथी घेतलेली आहे वाचायला वाचण्याकरता. तर मग त्यानंतर मी राख्या तुम्हाला दाखवायच्या राहिल्या होत्या, तर इकडं राख्या पण आणल्या.
तर इकडे मी आरतीची पण तयारी करून घेतली होती, कारण दरवेळेस मी वरदलक्ष्मी मातेचे व्रत करीत असते, तर वरदलक्ष्मी मातेचे व्रत केलेले चांगले असते.
संतती, संपत्ती व सुख समाधान लाभते व्रत केल्याने. तर त्यामुळे मग मी करत असते वरदलक्ष्मी मातेचे ल शुक्रवार. तर ह्यावेळेस पण केलेले आहे. तर बघू शकता लक्ष्मीची आरती वगैरे झालेली आहे करून.
तर त्यानंतर मग मी इकडे तुम्हाला राख्या दाखवत होते. तर मी अशा प्रकारे राख्या आणलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असत्या तर नक्की व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि राख्या पण कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की.